कारण मांसाहार केल्यामुळे एकतर दुसऱ्या जीवाची हत्या होते. हा दुसरा जीव कोण आहे? भगवंताचं लेकरू आहे. भगवंताने काय केले? वाघासाठी मांस ठेवले, हरणासाठी गवत ठेवलेलं आहे, सशासाठी गवत ठेवलेलं आहे आणि मनुष्यासाठी दूध, फळं, भाज्या ठेवलेलं आहे. तुमच्या माहितीसाठी आपण सुद्धा हत्या करतो. हम्म आपण सुद्धा जे शाकाहारी लोक आहेत ते सुद्धा काही शाकाहारी नाहीयेत. हम्म का? कारण आपण सुद्धा भाजीपाल्याची हत्याही करतोच. कारण नियमानुसार चौऱ्याऐंशी लाख योनीमध्ये भाजीपाला पण येतोच की, येतो की नाही? मग भाजीपाला कापणं किंवा भाजीपाला खाणं हे पण एक प्रकारची हत्याच आहे शास्त्राच्या नियमानुसार. कारण ते सजीव आहेत ना, इतर जीवाला त्रास देण्याचा काय अधिकार आहे आम्हाला? पण आजच्या श्लोकामध्ये याचं विश्लेषण दिलेलं आहे. भाजीपाला खाल्ल्यानंतर पाप लागत नाही, कारण जरी ती हत्या असली भाजीपाला खाणं सुद्धा, तरी सुद्धा ती मान्यता प्राप्त आहे. गावामध्ये काय असते? मान्यता प्राप्त देशी दारूचे दुकान, तिकडे रेड पडत नाही, बरोबर आहे का? सरकार मान्य देशी दारूचे दुकान, तिकडे काय रेड पडत, त्यांना परवाना आहे त्यांचा, त्यांनी परवाना काढलाय, दारू विकण्याचा परवाना काढलेला आहे. तिकडे पोलीस छापा मारत नाही. पण जिकडे चोरून चोरून हातभट्टीची विकली जाते तिकडे मग छापा पडू शकते, समजते की नाही? म्हणून मान्यता प्राप्त काय तुमच्यासाठी आहे? दूध आणि भाजीपाला मान्यता प्राप्त आहे, भलेही ती हत्या असली तरी सुद्धा. ते छोट्या जीवाची हत्या आहे, त्या भाजीपाल्याची हत्या आहे, वांग्याची हत्या, त्यामध्ये पण आत्मा आहे. याचा कधी विचार केलाय का आपण? भाजीपाल्यामध्ये सुद्धा आत्मा आहे. म्हणून प्रभुपाद जेव्हा लंडनमध्ये होते त्यावेळेला त्या ठिकाणी अं, एका पत्रकाराने प्रश्न विचारला, स्वामीजी आर you vegetarian? तुम्ही शाकाहारी आहात का? तर प्रभुपाद म्हणले, no, we are not vegetarian, आम्ही शाकाहारी नाही म्हणे, वी आर कृष्णटेरियन म्हणले प्रभुपाद. म्हणजे याचा काय, याचा अर्थ काय आला? आम्ही शाकाहारी नाही म्हणले, आम्ही कृष्ण प्रसाद आहारी आहोत, आम्ही कृष्ण प्रसाद आहारी आहोत आम्ही. म्हणजे काय आला याचा अर्थ? फक्त शाकाहारी होऊन जमणार नाही आम्हाला, ते सुद्धा पाप आहे शाकाहारी बनणं सुद्धा.
आम्हाला काय बनावं लागेल? कृष्ण प्रसादच सेवन करावा लागेल, भगवंताचा प्रसादच सेवन करावा लागेल, असं प्रभुपाद म्हटले. फक्त शाकाहारी होऊन जमणार? मग या जगात किती शाकाहारी लोक आहेत हो? हा, दंड थोपटून सांगतात आमच्या दहा पिढ्या शाकाहारी आहेत म्हणून, असे सांगणारे काही कमी आहेत का? म्हणजे शाकाहारीचा उपयोग काय? हम्म, आयुष्यभर शाकाहारी राहिला पण भगवंताचं भजन नाही केलं, प्रसाद नाही खाल्ला, काय फायदा होणार तुम्हाला? हा, थोडं पाप नाही घडणार तुमच्या हातून दुसऱ्या जीवाला मारण्याचं, एवढंच होईल, दुसरं काय? म्हणून प्रभुपाद म्हणले की फक्त शाकाहारी बनणं हे महत्वाचं नाही, तर तुम्ही कृष्ण प्रसाद सेवी, कृष्ण प्रसाद आहारी बना, कृष्णटेरियन त्याचं नाव दिलं प्रभुपादांनी. असे काही शब्द शोधले प्रभुपादांनी जे जगाच्या शब्दकोशामध्ये, डिक्शनरीमध्ये नव्हतेच, ते प्रभुपादांनी ऍड केले. हा शब्द कुठं आहे का? कृष्णटेरियन. हे व्हेजिटेरियन आहे, नॉन व्हेजिटेरियन आहे, पण कृष्णटेरियन बना म्हटले प्रभुपाद. तो पत्रकार गप्पच बसला, त्याला काय बोलावते काही कळेना. म्हणून आमचा उद्देश काय आहे? आमचा उद्देश शाकाहारी बनणं नाही, आमचा उद्देश कृष्ण आहारी बनणं आहे, कृष्ण प्रसाद आहारी बनणं आहे, कृष्णटेरियन बनणं आहे. प्रसादच ग्रहण करा तर पाप लागणार नाही. भगवंताला न दाखवता अन्न ग्रहण करणं हे सुद्धा पापच आहे. तुम्ही प्रोसेस नाही जा. शास्त्र काय म्हणताय? ठीक आहे, काय खायचं? भाजीपाला, दूध, फळं, ते पण भगवंताला दाखवून खायचं, ही प्रोसेस आहे. या प्रोसेस मधनं गेला तर पाप नाही लागणार. प्रोसेसच्या विरोधामध्ये गेला, एक तर तुम्ही दुसऱ्या जीवाला मारणार, भाजीपाला सोडून दुसऱ्या जीवाला मारायचा अधिकार आपल्याला, म्हणजे त्याला लगेच आपण नॉन व्हेजिटेरियन मध्ये टाकतो, बरोबर आहे का? नॉन व्हेजिटेरियन मध्ये. म्हणून मांसाहार जो आहे शास्त्रानुसार महापाप मानलेला आहे. जे आपण चार महापाप पाहिली, कोणती कोणती? व्यभिचार, जुगार, नशापान आणि मांसाहार. तर मांसाहार पण शास्त्रामध्ये एक पाप मानलेला आहे. आणि त्यातल्या त्यात मग परत कुठल्या प्राण्याची हत्या तुम्ही करता, मग शास्त्रामध्ये अजून एक ऑप्शन पुढे दिलेला आहे की समजा तुम्हाला अं, काय करायचं आहे, मांस खायचंच इच्छाच आहे, तर कमी कॉन्शियसनेस असणारे, चेतना असणाऱ्या प्राण्यांना तुम्ही कापू शकता. कोणते? कोंबडी आहे, बोकड आहे, तर अशा ज्यांची चेतना एकदम खालच्या स्तराची आहे त्यांना तुम्ही कापू शकता, खाऊ शकता, परंतु त्याचं पाप मात्र तुम्हाला जरूर लागेल. खाऊ खाऊ शकता म्हणजे काय परवानगी नाही दिली, त्याचं एवढ्या पट्टीने पाप लागेल. हा, पण गाई मारत असाल तर मग ब्रह्महत्येचं पातक लागेल तुम्हाला. समजलं का तुम्हाला? गाई मारत असेल तर, गाई हाय कॉन्शियस, उच्च चेतना गाईची आहे, म्हणजे ज्याची चेतना कमी आहे ते खाल्लं तर चालतं. आणि झाड पाल्याची चेतना अजून कमी आहे. समजतंय का तुम्हाला? कोंबडीपेक्षा, बकरीपेक्षा सुद्धा झाडपाला जो आहे, भाजीपाला, फळं यांची चेतना कशी आहे?
फार कमी आहे. ते हवा आली तर हलतात. असं काही त्यांचे हालचाल हे लक्षण त्यांच्याकडे जास्त नाहीये. झाडं अतिशय कमी हलतात. लक्षात आलं तुमच्या? म्हणून कमी चेतना असणारे खाल्लं तर पाप लागत नाही, पण जर तुम्ही अशा लोकांना खाल्लं तर पाप लागू शकतं. म्हणून गायीची हत्या किंवा दुसऱ्या कुठल्या प्राण्याची हत्या, इवन कुराणमध्ये असं वर्णन आहे की म्हणजे हे बकरी वगैरे तुम्ही कापू शकता असं वर्णन त्यांनी केलं. हम्म कमी प्रतीचे लोक तुम्ही करू शकता, खाऊ शकता, त्यांना कमी पाप लागेल थोडंसं तुम्हाला. पण आपल्यामध्ये काय सांगितलेलं आहे, शाकाहारी बना म्हणजे तुम्ही झाडपाला खावा, भाजीपाला खावा, फळं खावा, दूध खावा, पण त्याच्याही पुढे जाऊन जर तुम्हाला भगवत प्राप्ती करायची असेल, भगवंतांना प्राप्त करायचं असेल, मनुष्य जीवन सार्थक करायचं असेल तर कृष्ण प्रसादच खाल्ला पाहिजे. बाकीच्या काही गोष्टी खाऊन जमणार नाही. तर प्राऊडली आम्ही म्हटलं पाहिजे आम्ही कोण आहोत? कृष्णटेरियन आहोत. आम्ही व्हेजिटेरियन नाही, आम्ही कोण? कृष्णटेरियन आहोत. तर अशा प्रकारे मांसाहार नाही करायला पाहिजे. मांस खाणारा व्यक्ती आयुष्यात कधीच सुखी होऊ शकत नाही. लिहून घ्या, कधीच सुखी होऊ शकत नाही. कारण इतर जीवाला त्रास देऊन, दुसऱ्याच्या नरड्यावर पाय देऊन स्वतःचा संसार उभा करून जो उभा राहिलेला आहे तो कधीच आयुष्यात सुखी होऊ शकत नाही. म्हणून मांसाहार हा निषिद्ध आहे, तो केलाच नाही पाहिजे कोणत्याही परिस्थितीमध्ये. हम्म असं कुठलंच शास्त्र बोलत नाही किंवा हे खाल्ल्यानं काही चांगलं होतं. एक आहे डॉक्टर लोकांचं शास्त्र आहे, हा हे डॉक्टर लोक आहेत आजकालचे, ते म्हणजे हा बी ट्वेल्व व्हिटॅमिन जे आहे ना ते फक्त मांसामध्येच आहे बरं का प्रभूजी. हा तर तुम्ही मांस खाऊ शकता, अंडी खा, कोरोना तुमचा नीट होऊ शकतो, तुम्हाला हे व्हिटॅमिन मिळू शकतं, ते मिळू शकतं. म्हणजे हे काय, हे डॉक्टर लोकांचं शास्त्र आहे. पण कुठलंही वैदिक शास्त्र नाही याच्यामध्ये म्हणलेलं आहे की तुम्ही मांसाहार केल्यामुळे तुम्हाला हे मिळेल, ते मिळेल, ते मिळेल. असा कोणताही घटक नाही की जो मांसाहारामध्ये आहे परंतु इकडं नाहीये. सगळे घटक आहेत त्याच्यामध्ये. मांस कसं तयार होतं मंडळीनो? गवतापासूनच तयार होत. बकरी काय खाते? मांस. त्या जे आता एक विज्ञान तुमच्या पुढे सरळ सरळ विज्ञान आहे. काय विज्ञान आहे? गवत खाल्लं, त्या गवताचाच अंश त्या बकरीच्या पोटामध्ये गेलेला आहे ना. मग बकरीचं मध्ये जे रक्त हाड जे बनलं ते कशामुळे बनलंय? त्या गवत गवत खाऊनच बनलेलं आहे. हा ते हर्बीवोरस, हा गवत खाणारे प्राणी. कुठलंही कोंबडी काय खाते हो? धान्य खाते की नाही? बकरी काय खाते?
डुक्कर काय खातो? धान्यच खातो. हे सगळे कुठलाही प्राणी जो कापला जातो तो काय खातो? धान्य किंवा गवत. म्हणजे अल्टिमेटली अंतिमतः मांस जसं आपण खातो त्याचं शरीर सुद्धा कशापासून बनलंय? धान्यापासून आणि गवतापासून बनलेलं आहे. मग त्याच्या पोटात जाणार, मग ते आम्ही खाणार, वेगळा काही पदार्थ भेटणार आहे का आम्हाला? नाही भेटणार आहे. आम्हाला भेटणार आहे फक्त काय? पापच भेटणार आहे आम्हाला. आम्हाला जे काही भेटणार आहे, जे गवतात आहे तेच आम्हाला भेटणार आहे. मग ते डायरेक्टली खा म्हटलेलं आहे गवत म्हणजे भाजीपाला, फळ त्याच्यामध्ये आहेच की, असं काही वेगळं भेटत नाही. या लोकांचा फार मोठा भ्रम आहे की मांसाहार केल्याने मसल्स स्ट्रॉंग होतात आणि बॉडी बनते आणि मग हाडं काय होतात, खंबीर घट्ट होतात, जे काय असेल ते. हे फार मोठा भ्रम आहे. मांस खाल्ल्याने मांस पचवायला जड असतं आणि शरीरामध्ये गेल्यानंतर जेवढं मांस आपण खाल्लेलं आहे तेवढ्या मांसाला पचवायला तेवढीच शक्ती लागते पुन्हा. त्यामुळे ती शक्ती आपल्यामध्ये जे काही खातो ना आपण, समजा तुम्ही एक पाव किलो मांस तुमच्या पोटामध्ये गेलेला आहे, तर पाव किलो मांस पोटामध्ये गेल्यानंतर त्याच्यामधून जी शक्ती निर्माण होणार, ताकद निर्माण होणार, तेवढी ताकद ती पचवायला पण लागते. जे हजम करायला ते पोटामध्ये मांस सहजासहजी होत नाही. अनेक लोक आहेत जे काही तर्क वितर्क लावतायत आणि उत्तर देतायत. हो म्हणे काय महाराज सांगताय तुम्ही, मांस खाण्यासाठी तर देवाने आपल्याला तोंड दिलेलं आहे, दात दिलेलं आहे. हे हे बघा म्हणे, हे दात आहेत का, हे दोन सुळे दात आहेत म्हणे. हा, तर हे कॅनॉन टीथ हे म्हणे कशासाठी दिलेत? फाडायसाठी खायसाठी दिले दात देवाने. उगा दिले का दात हे देवाने दोन? हम्म असे म्हणणारे काही नास्तिक लोक या समाजामध्ये पैदा झालेले आहेत. म्हणजे पहा ना तुम्ही कशा प्रकारे प्रचार केला जातो. म्हणजे खायचा आहे तर मग काही कारण सांगायचे आपल्याला, कारण सांगायचे हा म्हणजे आम्हाला हे नाही ते नाही. हे दात दोन कशासाठी दिलेले आहेत? हे दोन जर दात सरळ ठेवले असते भगवंतानी काय झालं असतं माहिती का तुम्हाला? हम्म चावता झालं नसतं आपल्याला. सगळे दात एकमेकावर जर ठेवले खाणार कस काय? एकावर एक आपटलं असतं सगळं असं. तर हे दोन दात थोडेसे स्लाइटली बाहेर काढलेले आहेत दोन दात इकडले. हम्म त्याच्यामुळे बरोबर आपली ही जी कवळी आहे एकमेकावर बसते आणि आपण खाऊ शकतो. हा याच्या मागचा उद्देश आहे. काही लोक पळवाट काढतात की दात बाहेर आहेत, मग तुमचे दोन दात बाहेर आहेत तर मग तुम्ही खाऊ शकता वगैरे वगैरे. तर असं काही नाही. मला सांगायचं होतं की मांसाहार हा मनुष्यासाठी निषिद्ध आहे. आणि मग कोणी म्हणणार की प्रभू रामचंद्राने सुद्धा मांस खाल्लं होतं आणि हे खाल्लं होतं, तुझ्या बापाचं मांस खाल्लं होतं.
असे सांगणारे पण काही कमी नाहीत, बरोबर आहे का? आणि त्यामुळे मांस हे निषिद्ध आहे एका सुज्ञ व्यक्तीसाठी. मांसाहार करणारा व्यक्ती कधीच सुखी होऊ शकत नाही, लिहून घ्या. पुन्हा एकदा सांगितलं वाक्य मी, कधीच सुखी होणार नाही, या लोकात पण नाही आणि पुढच्या लोकात सुद्धा नाही. कुठं जाईल तिकडं तो कधीच सुखी होऊ शकत नाही. म्हणून जर तुम्हाला खरंच सुखी व्हायचं असेल तर पहिला नियम घ्या, मांसाहार करू नका. दुसरा मग ते नशापान करू नका, जुगार व्यभिचार ते नंतरच्या गोष्टी आहेतच. पण मांस खाल्ल्याने धर्माचे चार स्तंभ आहेत, त्यातला एक स्तंभ दया, हा दया नावाचा स्तंभ नष्ट होतो. हृदयात दया नाही म्हणून दुसऱ्या माणसाला मारतो ना आपण, बरोबर आहे की नाही? बघा हे दया म्हणजे आपण हरणा वाघाने कधी असं केलंय का बघा तुम्ही? वाघासाठी सुद्धा एक ठराविक गोष्टी नेमून दिल्यात की यांनाच खायचं, हरणाला खायचं, कधी एखादा चुकून माणूस दिसला माणसाला मारू शकतो वगैरे वगैरे वगैरे. कोंबडीसाठी काही विशेष काहीतरी ठेवलेलं आहे भगवंताने, दाणे टिपायचे, इकडं तिकडं जायचं, थोडंसं खायचं इकडं तिकडं. हम्म कावळ्यासाठी सुद्धा बा, कावळा इतका छान प्राणी आणि पक्षी आहे की कावळा काय करतो की तो एखाद्या ठिकाणी गेला की जे घाणीमध्येच जातो, बरोबर कावळा. हम्म परी जातीवरी गेला, तुकाराम महाराज सांगतो हम्म की कावळा हौशीने पाळीला परी तो जातीवरी गेला. याला कावळा हौशीने पाळला, आता कावळा काय पाळण्याची गोष्ट आहे का? पण जरी तुम्ही कावळा पाळला तर तो काय करणार, उकिरंड्यावरच जाणार, ते कचऱ्यामध्ये चोच घालून तिथंच ते काम त्याचं चालू असतं. त्याचं कावळ्याला तुम्ही सुंदर सुंदर ताट भरून ठेवा, तो काय त्याला हात लावणार. डुकराचाही तोच प्रोग्राम आहे, त्याला तुम्ही काही घरातलं व्यंजन दिलं तर तो खाणार नाही. म्हणजे प्रत्येक जण आपल्या नियमाचं पालन करत आहे, प्रत्येक जण आपल्या नियमाचं पालन करत आहे. सिंह जो आहे, सिंह सिंह सुद्धा आपल्या नियमाचं पालन करतो. सिंह एवढा मोठा बलशाली व्यक्ती आहे, किती पॅक्स आहेत त्याला, कसली शक्ती आहे त्याच्यामध्ये, आणि रजोगुण तर ठसून ठसून भरलेला आहे सिंहामध्ये, पण तरी सुद्धा वर्षातनं एकदाच मैथून करतो सिंह. हम्म विचार करा, म्हणजे सिंहाकडे एवढा रजोगुण आहे, एवढा राग आहे, एवढे मसल स्ट्रॉंग आहेत, तरी सुद्धा तो एकदाच मैथून करतो. पण माणसाने तर हद्द पार केलेली आहे. बिघडलंय कोण मग? माणसं बिघडले, सिंह नाही बिघडला. लक्षात आलं का तुमच्या? कबूतर आहे, सिंह आहे, प्राणी आपल्या हद्दीमध्ये राहतात, पण मनुष्याने सगळे लिमिट क्रॉस केलेले आहेत. आणि मनुष्य काय करत आहे, दुसऱ्यामध्ये हात घालत आहे. तो आजच्या श्लोकाचा अर्थ आहे. तुम्हाला नेमून काय दिलेलं आहे तेवढंच तुम्ही करा, दुसऱ्या कोणाच्या वस्तू आहेत ते जाणून घ्या आणि त्यांचा स्वीकार करू नका. मांस तुमच्यासाठी नाही. कोणती वेळ कोणता.